लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विशाल सिंधूला डिनरसाठी विचारतो आणि सिंधूसुद्धा त्याच्यासोबत डिनरसाठी बाहेर जायला तयार होते आणि त्यामुळे विशाल खूपच खुश होतो. त्याचवेळी त्याची वहिनी त्या ठिकाणी येते. ती हसतच विशालला विचारते की मला खरं खरं सांग, तुला सिंधू आवडली आहे ना? आणि त्यावर विशालसुद्धा म्हणतो, हो, सिंधू खरंच खूप समजूतदार आहे, मॅच्युअर आहे, तिच्यामध्ये एक वेगळाच ठेराव आहे, कदाचित तिच्या पास्ट एक्सपिरियन्समुळे असेल, पण तिचा हाच स्वभाव मला खूप आवडला. आणि ते ऐकून त्याच्या वहिनीलाही खूप आनंद होतो. ती हसतच म्हणते, म्हणजे आता आम्हाला रत्नपारखींकडे पुढची बोलणी करण्यासाठी लवकरच जावे लागेल. आणि त्यावर विशालसुद्धा हसून हो म्हणतो. तर दुसरीकडे राघव सिंधूला विचारत असतो की काय झालं, काय म्हणाला विशाल? त्यावर सिंधू सांगते की आज रात्री आम्ही डिनरसाठी जाणार आहोत. त्यावर राघव म्हणतो की प्रगती आहे, मग लग्नाचा डिसिजनसुद्धा आजच घेणार का? त्यावर सिंधू म्हणते माहीत नाही. आणि मग त्यानंतर राघव तिला विचारतो की नक्की कुठे जाणार आहात डिनरसाठी? त्यावर सिंधू म्हणते ते अजून ठरलं नाही. मात्र राघव म्हणतो की मला सांगायचं नाही आहे. त्यावर सिंधू वैतागून म्हणते की तुमच्यासमोरच फोन आला होता ना, आणि मी तुमच्यापासून कशाला लपवेल. त्याचवेळी तिला विशालचा मेसेज येतो. ती तो मेसेज राघवला दाखवत म्हणते की बघा, 8 वाजता आम्ही भेटणार आहोत आणि त्यामध्ये रेस्टॉरंटचं नावसुद्धा आहे. तर राघव म्हणतो ठीक आहे, मग मी तुला ड्रॉप करेल. त्यावर सिंधू म्हणते काही गरज नाही, मी एकटी जाऊ शकते. आणि त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते. ती राघवला विचारते की तुझं अजून बोलणं पूर्ण झालं नाही आहे का? मात्र राघव काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे राणी रागातच त्याला सांगते की मुलं शाळेमधून घरी आली आहेत आणि तुला शोधत आहे, तू प्लीज चल माझ्यासोबत. आणि मग त्यावेळी राघव राणीला म्हणतो की मला असं वाटतं की आज रात्री आपणसुद्धा डिनरसाठी बाहेर जाऊयात. आणि ते ऐकून राणीला खूपच आनंद होतो. ती मनाशी म्हणत असते की आज राघवने स्वतः डिनरसाठी विचारलं आहे, हळूहळू तो मला त्याची बायको नक्की मानेल, पण त्यासाठी सिंधूचं लवकरात लवकर लग्न होणं गरजेचं आहे. आणि मग त्यानंतर ते दोघेजण तेथून निघून जातात. दुसरीकडे राजश्री रुक्मिणीला सांगत असते की आज विशालने सिंधूला भेटायला बोलावलं आहे, मात्र मला हे बरोबर वाटत नाही. त्यामुळे रुक्मिणी विचारते पण का, काय झालं आहे नक्की? त्यावर राजश्री म्हणते की तो आजच तिला बघून गेला ना, मग लगेच भेटायची काय गरज होती? सिंधूला विचार करायला थोडा वेळ द्यायलाच हवा ना. त्यावर रुक्मिणी तिला समजावते की अगं त्याला ती आवडली आहे म्हणूनच त्याने तिला भेटायला बोलावलं आहे ना.
आणि भेटण्यामध्ये काही चुकीचं नाही, तेवढाच त्यांना एकमेकांचा स्वभाव कळण्यास मदत होईल. मात्र राजश्री म्हणत असते की माहीत नाही का, पण मला हे बरोबर वाटत नाही. त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते. ती राजश्रीला समजावते की आजकाल लग्नाआधी सगळेच जण भेटतात आणि ते गरजेचं सुद्धा आहे. मात्र राजश्रीला ही गोष्ट मान्य होत नाही. त्यानंतर राणी रुक्मिणीला सांगते की काकू, आज मी आणि राघव डिनरसाठी बाहेर जाणार आहोत आणि ते ऐकून त्या सगळ्यांनाच आनंद होतो. रुक्मिणी विचारते की हे सगळं राघवने ठरवलं का? त्यावर राणी सांगते हो. ती खूपच खुश असते. मात्र त्यावेळी रेश्मामध्येच राजश्रीला विचारते की सिंधूचं लग्न झाल्यानंतर सावी नक्की कुठे राहणार, आपल्यासोबत इथे की सिंधूसोबत तिच्या घरी? आणि त्यावर राजश्री म्हणते की तू उगाच नको तिथे डोकं चालवू नको, हे सावीचं हक्काचं घर आहे, तिला जर इथे राहायचं असेल तर ती नक्कीच राहू शकते. आणि राजश्रीचं हे उत्तर ऐकून रेश्मा गप्प बसते आणि त्याचसोबत राणी आणि रुक्मिणीचाही चेहरा पडतो. तर दुसरीकडे सावी आणि विनू खेळत असतात, पण त्यांचं शटलकॉक एके ठिकाणी जाऊन अडकतं. विनू सावीला म्हणत असतो की थांब, मी ते शटलकॉक काढतो. पण सावी म्हणते की मी तुझ्यापेक्षा उंच आहे ना, मग मी काढते. आणि मग त्यानंतर ती ते शटलकॉक काढण्याचा प्रयत्न करते, पण तिला ते शक्य होत नाही. मग त्यानंतर ती एक काठी घेऊन येते आणि त्याने ते शटलकॉक काढण्याचा प्रयत्न करते, पण त्या काठीचा धक्का शटलकॉकजवळ असणाऱ्या एका कुंडीला लागतो आणि ती कुंडी खाली पडणार इतक्यात राघव धावतच त्या ठिकाणी येतो. पण त्याच्या आधी विशाल त्या ठिकाणी पोहोचतो. तो सावीला धक्का देऊन बाजूला ढकलतो. त्यामुळे कुंडी तिच्या डोक्यात न पडता विशालच्या पायावर पडते आणि सावी वाचते. त्याचवेळी इतर सगळेजणही तिथे येतात. घडलेल्या प्रकारामुळे सर्वजण खूपच घाबरलेले असतात. सिंधू सावीची चौकशी करत विचारते की तुला काही लागलं तर नाही ना? त्यावर सावी सांगते नाही आई, मी ठीक आहे, पण या काकांनी मला धक्का का दिला? ती रागातच विशालकडे बघत असते. आणि त्यावेळी सिंधू तिला समजावते की अगं, जर या काकांनी तुला धक्का दिला नसता तर ती कुंडी तुझ्या डोक्यात पडली असती आणि तुला किती लागलं असतं याचा विचार कर. त्यांनी तुला धक्का दिला म्हणून तुझा जीव वाचला. मात्र सावी तरीसुद्धा विशालवर खूप नाराज असते. ती रागातच विशालकडे बघत असते. त्यामुळे विशाल तिची माफी मागतो, तिच्यासमोर कान पकडतो. मात्र सावी तरीसुद्धा त्याच्याशी बोलायला तयार होत नाही. तर विशाल तिची समजूत काढतो आणि तू माझी फ्रेंड बनशील का असंही तिला विचारतो. पण सावी त्याच्याशी एकही शब्द बोलत नाही. ती खूप रागावलेली असते. पण सिंधू तिची समजूत काढते आणि मग तिला आतमध्ये पाठवते आणि त्यानंतर ती सावीच्या वतीने विशालची माफी मागते. तर विशाल म्हणतो काही हरकत नाही, सावी लहान आहे, मी समजू शकतो. मात्र त्यावेळी रेश्मा मध्येच म्हणते की सावीने तर तुमच्याशी फ्रेंडशिपही केली नाही, मग ती तुम्हाला बाबा कसं मानणार? आणि त्यावर विशाल म्हणतो की सावी खूप लहान आहे, आपण तिच्या कलाने घ्यायला हवं.
आणि तिने आत्ता माझ्याशी फ्रेंडशिप केली नाही हे ठीक आहे, पण मला खात्री आहे मी लवकरच तिचं मन जिंकेल आणि जोपर्यंत सावी होकार देणार नाही तोपर्यंत आम्ही कोणताही निर्णय घेणार नाही. आणि विशालचं ते बोलणं ऐकून राजश्री आणि रत्नाकरला खूप आनंद होतो. ते दोघेही विशालचं कौतुक करतात. राणी मात्र मनाशी म्हणत असते की ही सिंधू मला दिलेला प्रॉमिस पुन्हा मोडणार तर नाही ना. आणि मग त्यानंतर विशाल आणि सिंधू डिनरसाठी जातात. तर ते दोघेजण गेल्यावर राघव पटकन मधूला म्हणतो की चल आपण सुद्धा निघूयात. मात्र मधू म्हणत असते की राघव मी तर चेंजही केलं नाही. मात्र राघव म्हणतो की काही हरकत नाही, तू चल पटकन. आणि मग ते दोघेजणही डिनरसाठी बाहेर पडतात. तर रुक्मिणी देवाकडे प्रार्थना करत असते. त्यानंतर विशाल आणि सिंधू एका रेस्टॉरंटमध्ये जातात. विशाल मेन्यू ऑर्डर करतो. तो सिंधूला सांगतो की आज तूच ऑर्डर दे. त्यामुळे मग सिंधू त्याला म्हणते की ठीक आहे, आम्ही रात्री लाईटच खातो, त्यामुळे आपण सुरुवात सूपपासून करूयात. त्यावर विशाल म्हणतो ठीक आहे, तूच ऑर्डर दे. आणि मग त्यानंतर सिंधू एका वेटरला बोलावून घेते, त्याला व्यवस्थितपणे ऑर्डर देते आणि ते बघून विशालला हसू येतं. सिंधू विचारते काय झालं, माझं काही चुकलं का? त्यावर विशाल म्हणतो नाही. आणि मग तो सिंधूला सांगतो की आम्हाला MBAमध्ये ह्युमन रिसोर्सेस नावाचा एक सब्जेक्ट होता आणि त्यामध्ये माणसाचा खरा स्वभाव कसा ओळखायचा ते आम्हाला शिकवलं होतं. त्यावर सिंधू विचारते मग कसा ओळखायचा स्वभाव? तर विशाल सांगतो की तू आत्ता ज्या अदबीने त्या वेटरसोबत बोलली ना त्यावरूनच मला तुझा स्वभाव लक्षात आला आणि हाच तुझा खरा स्वभाव आहे. आणि विशालचं हे बोलणं ऐकून सिंधूलाही आनंद होतो. ती म्हणते की याचं श्रेय माझ्या आप्पांनाच द्यायला हवं, कारण ते तर सगळ्यांसोबतच असं वागायचे. आणि त्यावर विशाल म्हणतो मग मलाही आप्पांना भेटायला नक्की आवडेल. त्यावर सिंधू सांगते की ते शक्य नाही, कारण माझे आप्पा हे जग सोडून गेले आहेत. आणि ते ऐकून विशाललाही वाईट वाटतं. तो सिंधूची माफी मागतो आणि मग त्यानंतर तो सिंधूला विचारतो पण आप्पांसोबत हे असं कसं झालं? त्यावर सिंधू सांगते की एक गुंड एका सिनियरवर गोळी चालवणार होता, पण आप्पा मध्ये आले आणि त्यांनी ती गोळी झेलली. त्या सिनियरचा तर जीव वाचला, पण माझे आप्पा हे जग सोडून गेले. आणि ते ऐकून विशालला वाईट वाटतं. तर सिंधूचे डोळेसुद्धा नकळतपणे भरून आलेले असतात. तर दुसरीकडे राघव आणि राणीसुद्धा त्याच रेस्टॉरंटमध्ये येतात. मात्र त्या ठिकाणी सिंधू विशाल आहे ती गोष्ट राणीला माहिती नसते. त्यामुळे ती खूपच आनंदात असते आणि मग वेटरला ऑर्डरही देते. मात्र राघवचं तिच्याकडे लक्ष नसतं. त्यामुळे राणी विचारते की काय झालं राघव?
त्यावर राघव खोटं सांगतो की मी विनूचा विचार करत होतो, त्यालासुद्धा हॉटेलमध्ये येऊन जेवायला खूप आवडतं ना. आणि त्यावर राणी म्हणते हो, पुढच्या वेळी आपण विनूलासुद्धा सोबत घेऊन येऊ, म्हणजे तो सुद्धा खुश आणि तू सुद्धा. त्यावर राघवही हो म्हणतो. त्यानंतर राणी त्याला सांगते की मला आता असं वाटत आहे की गोष्टी बदलत आहे, आपणही आपल्या आयुष्यात आता सेटल व्हायला हवं. आजपर्यंत आपण खूप अपडाऊन्स बघितले, पण आता मला एक सेटल लाईफ हवी आहे आणि विनूसाठी सुद्धा तीच गरजेची आहे. त्यावर राघव म्हणतो की हो, बरोबर आहे तुझं, यापुढे बऱ्याच गोष्टी बदलणार आहेत, आपणही बदलायलाच हवं. आणि ते ऐकून राणी खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत एक गुंड सिंधूला त्रास देत असतो, सिंधू त्याच्या कानाखाली मारते, पण त्यानंतर तो गुंड सिंधूचा हात पकडतो, पण त्यावेळी राघव त्या ठिकाणी येतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.